आहे नेमकी काय या संदर्भात पोलीस ठाण्यात दाखल आहे?
Shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संघर्ष दिघे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान ते श्रीरामपुरातील शिवाजी रोड येथील ग्रॅज्युएटच्या या ठिकाणी मित्रासोबत चहा पित असताना तेथे हजर असलेला इसम नामे हुजेब शेख याने त्यांच्या दिशेने गावठी कट्टा लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीने त्याला धक्का दिला असता सदर इसम त्या ठिकाणी जाऊन पळून गेला. फिर्यादीने त्यांच्या मित्रासह त्याचा पाठलाग केला असता सदर इसमाने त्यांच्या फिर्यादीच्या दिशेने 2 गोळ्या फायर केल्याबाबतही फिर्यादीने फिर्यादीत सांगितले. फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेण्यात येत आहे आणि घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास करून सत्य काय आहे त्याबाबतही चौकशी करण्यात येत आहे.
सदरच्या घटनेसंदर्भात एक CCTV footage समोर येतो आहे, ज्यामध्ये जो आरोपी आहे त्याच्या हातात देखील कट्टा आहे आणि त्याचा पाठलाग करणारे जे आहेत त्यांच्या हातात देखील कट्टा दिसतोय. काय नेमकी या संदर्भात पोलिसांची भूमिका राहणार आहे?
सदरबाबत खात्री करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.